बरं, आता मार्क्स पडले, समजा पंचावन्न टक्के पडले. मी डॉक्टर शार्दुलांना मागाशी विचारलं की तुम्ही किती साली वैद्यकीय पदवी घेतली, त्यांनी काहीतरी ब्याण्णव त्र्याण्णव सांगितलं आणि त्यावेळेस सरकारी कॉलेजेस फार कमी होते. त्यांचं मेरिट मी विचारलं तर ते मेरिटनं जॉईन झाले होते. आता मेरिटची गरज आहे का? अजिबात नाही. आता पंचावन्न टक्के पुरेसे झाले. म्हणजे पंचावन्न टक्के पडले की पंचावन्न लाखाची बॅग घ्यायची, पंचावन्न टक्क्याचं पोरगं घ्यायचं, कॉलेजमध्ये जायचं, बॅगसहित पोरगं ठेवून घेतात, झालं डॉक्टर. आता मला भीती ही आहे, आता मला तर त्याचे उलटं मत माझं आहे की इतक्या कमी मार्कावले खूप डॉक्टर झाले पाहिजे, त्याशिवाय देशाची लोकसंख्या कमी होणार नाही, तुम्हाला सांगतो. आता ते दोघे क्लासमेट आहेत शेजारी बसलेले, आणि त्यांच्यामध्ये म्हणजे डॉक्टर शार्दूल मला येताना म्हटले ज्या हॉस्पिटलच्या बाहेर खूप गर्दी होती ते हे माझे मित्र आहेत. म्हणजे किती छान त्यांच्यामध्ये आनंद वाटला ते ऐकून. या युगामध्ये मला असं वाटतं हे पंचावन्न साठ टक्क्याचे खूप मुलं सध्या मेडिकलला आहेत, आणि हे ज्यावेळेस पाच सहा दहा वर्षानं बाहेर पडतील त्यावेळेस या समाजाच्या आरोग्याचं काय होईल. म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पाच सहा वर्ष जगून घ्या, नंतर तुम्हाला आपोआपच मुक्ती मिळणार आहे. मला आठवतं दहा वर्षानंतरचं चित्र मला आठवतं. दोन मित्र चालले होते रस्त्यानं, एक मोठ्यानं ओरडला, म्हणे काय झालं? म्हणे समोरून सारख्या दोन मुली येत आहेत, बहिणी असतील बहुतेक, दिसायला सारख्या आहेत, केस सारख्या आहेत, सुंदर आहेत, रंग सारखा आहे. हा सांगतो अरे बाबा एकच मुलगी आहे. तो सांगतो नाही नीट बघ दोन आहेत. हा सांगतो एक आहे. या वयात असं होत असतं, चल पुढं म्हणे, तुला दोन दिसत असतील चुकून. पुढं जातो हा पुन्हा ओरडतो, म्हणे आता काय झालं? म्हणे आता वयाचा कुठं संबंध आला? म्हणे झालं काय, त्या दोन म्हशी समोरून येत आहेत म्हणे, सारखे शिंग सारखा रंग वगैरे वगैरे. म्हणे अरे एकच म्हैस आहे, तुला झालंय काय, माझ्याकडे बघ. अरे तू सुद्धा दोन दोन, तुझा सेंटर सरकला म्हणे, काहीतरी घोटाळा झाला म्हणे, आपण डॉक्टरांकडे जाऊ. आता दहा वर्षानंतरची गंमत आहे. जातात डॉक्टरांकडे बसतात, डॉक्टर समोर बसलेले दोघे समोर बसतात. हा ओरडतो, डॉक्टर तुम्ही सुद्धा दोन दोन. म्हणे प्रॉब्लेम काय? याचा मित्र सांगतो मागापासून याला काय झालं समजत नाही, प्रत्येक प्रतिमा दोन दिसते, दोघे समोर बसलेले. डॉक्टर म्हणतात किरकोळ प्रॉब्लेम आहे, पण याच्यासाठी तुम्ही चौघं चौघं कशाला आले म्हणे. असं ते सगळं आहे. त्यामुळं पालकांनी सुद्धा आपल्या मुलाला किती मार्क्स आहेत हे पाहून त्या शाखेत त्याला घालावं, नाही तर अपेक्षा भंग होतो आणि मग आपण दुःखी होतो. तिचा मुलगा असा, तिचा मुलगा असा, माझा असा. तुम्हाला खरं सांगू का, ठीक आहे मार्क्स पडले पाहिजे, मुलं शिकले पाहिजे, परंतु शिक्षणानं माणूस शहाणा होतो असं अजिबात नाही. काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. सुशील सुशीलकुमार शिंदे तीनदा नापास झाले होते तरी ते मुख्यमंत्री झाले.
जे कृष्णमूर्तींना शाळेमध्ये अपयश आलं होतं, आज जगामध्ये त्यांच्या नावानं शाळा आहेत. आर के लक्ष्मण व्यंगचित्रकार, त्यांना जे जे आर्ट्समध्ये प्रवेश नाकारला होता, ते आज जागतिक दर्जाचे व्यंगचित्रकार झाले. त्यांनी सांगितलं मला जर प्रवेश मिळाला असता तर मी फक्त पोस्टर रंगवत बसलो असतो, बरं झालं मला प्रवेश मिळाला नाही. गुलजार उर्दूमध्ये नापास झालेले होते, पण ते पुढे शायर झाले. म्हणजे शिक्षणानंच माणूस शाणा होतो असं समजण्याचं काही कारण नाही आहे. पण आम्ही कशावर भर द्यावा हेच आम्हाला समजत नाही. मग आम्ही अस्वस्थ होतो आणि आम्हाला वाटतं आजूबाजूला सगळं दुःख आहे. म्हणून सुख कुठं आहे? आपल्या आजूबाजूला सुख आहे. पाहण्याची दृष्टी आहे का आपल्यामध्ये? ती पाहिजे. आभाळामध्ये एखादा ढग आहे, त्या ढगाकडे तुम्ही पहा, ज्याच्या मनात जी भावना आहे तसं चित्र त्याला त्या ढगामध्ये दिसेल. म्हणजे लहान मुलाला काय दिसेल? दप्तर दिसेल, कंपास पेटी दिसेल, बॅट दिसेल, बॉल दिसेल, कारण त्याचं भावविश्व ते आहे. लहान मुलीला त्यात काय दिसेल? परी दिसेल, झोपाळा दिसेल, एखादा खाऊ दिसेल, छान मेहंदी दिसेल, कारण तिचं भावविश्व ते आहे. आमच्या स्त्रियांना काय दिसेल? एखादा नवीन पद्धतीचा दागिना दिसेल की आता हे नवीन आलंय बुवा, आपण घेतलं पाहिजे, कारण त्यांच्या मनात ते आहे. पुरुषांना काय दिसेल? ते मी सांगत नाही, त्याला फार वेळ लागेल, फार वेळ लागेल त्याला. त्यांना काही एकच गोष्ट दिसत नाही, अनेक गोष्टी. त्यांचं भावविश्व खूप विस्तारलेलं असतं, ते काय आवाक्यातलं नसतं अजिबातच. मग आनंद कुठं आहे? आता मध्ये ते क्लिप कोणी पाहिली असेल तुम्ही, सोशल मीडियावर ती क्लिप आली. आता ते मी डॉक्टरांना म्हटलं, पण ते म्हटले नाही परत सांगा, कारण इथं न पाहिलेले अनेक जण असतील. मग आम्ही व्यायाम करतो. सकाळी उठल्याबरोबर काही जण काय करतात? टी व्ही समोर बसतात. कशाला? रामदेव बाबा येतात पहाटे. आता बाबा लवकर उठतात का उठतात? त्यांना ते लवकर झोपतात, त्यांना काय आपल्यासारखं काही काम नसतं, ते पहाटेच उठतात, ते बसतात आपल्यासमोर. मग आपलं लगेच त्याच्यासमोर बाबांच्या समोर बसायचं. आता बाबा आल्याबरोबर काय करतात? लगेच पोट गर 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 फिरवतात. लगेच माणसं काय करतात? फिरत नाही बरं का, पण बळजबरीनं आपलं फिरतंय, काही फिरत नाही, काय फिरत. आता आपल्यालाच पोटासाठी गरगर फिरावं लागतंय, त्यांच्या कुठं नाही त्याला. मग बाबा पटकन पाय गळ्यात घालतात, रोजची प्रॅक्टिस आहे त्यांची. आता आपण कसा बसा घालतो, बाबा तो काढतात, आपला निघतो का? मग बायकोला बोलवायचं, एवढा काढ. ती सांगते काढ कशाला, दुसरा घालते, नाहीतर याचे पाय त्याच्या गळ्यात गुंतवतच फिरताना आयुष्यभर. नाही, या सगळ्या गमती. हा आनंदच आहे ना, आनंद कुठं नाही. सकाळी तुम्ही फिरायला बाहेर पडता पहाटे, थंड वारा सुटलाय, फुलं उमललेत, आपला चेहरा कसा पाहिजे? प्रसन्न पाहिजे. पाहणाराला असं वाटलं पाहिजे अरे हे दिसले आम्हाला. काहींचे चेहरे तुम्ही पहा, म्हणजे आता भारत चीन युद्ध सुरू होणार आहे आणि पहिला बॉम्ब याच्या चेहऱ्यावर पडणार आहे, भयानक असं झालेलं आहे.
आनंदी पाहिजे. पती पत्नी चाललेत रस्त्यानं, तुम्ही एकटेच आहात, यांचं लग्न होऊन किती दिवस झाले ओळखण्याची पद्धत आहे मनातली मनात. हा, ते एकमेकांना टाळ्या देत आहेत, खांद्यावर बुक्क्या मारतायत, समजायचं एक दोन वर्ष झाले. थोडे तुटक दिसले, पाच सहा वर्ष झाले. अर्धा किलोमीटर दिसले, वीस वर्ष होऊन गेले. काय बोलायचं आहे आता? आणि पुन्हा एकत्र दिसले तर ओळखायचं चाळीस वर्ष होऊन गेले. या दोघांनाही समजलं आपल्याला एकमेकाशिवाय कोणी नाही आता. आता हे आपण एकटं असलं तर ठीक आहे, दोघं असलं तर आपलंच असं परीक्षण व्हायचं. गमती आहेत. मग मी त्यात सांगितलं होतं, अनेकांनी ते ऐकलेलं आहे की एकदा मी बाहेर पडलो फिरायला, आमच्या भगिनींना सांगतो, नुकतंच फटफटलेलं होतं, चेहरे नीट दिसत नव्हते. आम्ही असं फिरता फिरता कोणीतरी स्त्री माझ्या शेजारून गेली, मला म्हटली गुड मॉर्निंग. आता मी म्हटलं गुड मॉर्निंग, कोण पुरुष आहे म्हणणार नाही, प्रतिक्षिप्त क्रिया आहे. Good morning good morning. घरी आलो, चेहरा थोडा आनंदी होता. आता बायकोच्या नजरेतून असे चेहरे लपत नाहीत. त्यानं मला विचारलं, आज चेहरा जरा वेगळा दिसतोय, काय झालं? म्हटलं तसं काय नाही, नाही जरा आनंदात दिसतोय, काय झालं सांगा. म्हटलं काय नाही बा, कुणीतरी स्त्री माझ्या जवळून गेली आणि मला गुड मॉर्निंग म्हटली. ती म्हटली मीच होते. लगेच चेहरा पडला. ती म्हटली हा कुठला आनंद आहे, बायको म्हटल्यावर दुःख, परस्त्री म्हटल्यावर आनंद. आनंदाचे प्रकार आहेत. गुलाबाला काटे असतात असं म्हणूच नका, काट्याला गुलाब असतात. आनंद शोधण्याची जी पद्धत आहे, सगळ्याला दुःख आहे आणि दुःखानंतर आनंद येणारच आहे, तो शोधला पाहिजे. दोन तीन स्टेन टाकल्या हृदयामध्ये, पडला घरात. काय अपेक्षा असते आपली? घरी पडल्या पडल्या आपल्याला सगळे भेटायला आले पाहिजे. नाही आले तर आपण बायकोला सांगतो, याला माहीत नाही का, ते त्याला सांगितलं नाही का तू, बोलो बोलो बोल. माणसं आपले येतात फळं वगैरे घेऊन. आता त्या फळामुळे ते बाकीचेच सदृढ होतात सदस्य. हा काय खात नाही ना, याला खाता येत नाही. बाकीचे सांगतात तुम्हाला पथ्य आहे असं. त्या काळात तुम्ही पाहा, दोन महिन्यात त्या घरातले सगळे माणसं टवटवीत होतात. हे एकटंच सुकून जातं बिचारा. म्हणून तसं वर्ष दोन वर्षातून असा एखादा माणूस घरात पाहिजे, फक्त तो आपण नको येऊ नका दुसरा. आणि मग कोणी आलं की यांचं सुरू होतं. नवीन माणूस आला का तुम्हाला काय सांगायचं, मागच्या शनिवारी मी पहाटे उठलो, अशी छातीमध्ये चमक आली, हात दुखायला लागला, पाठ दुखायला लागली, असा घाम आला, अहो ऐकता ऐकता पुढच्याला घाम येतो. आता बायको सांगते रोज हेच सांगते, हे टेप करून ठेवलं पाहिजे. आता तू ज्याला सांगतोय त्याची बायपास झाली आहे, तू कशाला त्याला सांगतो? दोन स्टेन टाकल्या, त्याला काय कौतुक आहे, तू त्याला तर अख्खा हे केला होता. त्याचं दुःख आपल्यापेक्षा मोठं आहे. पण आपल्या भारतीय समाजातल्या लोकांना एक सवय आहे, माझ्या वाट्याला आलेलं दुःख हे सगळ्यात मोठं दुःख आहे. मला वाटतं ते चुकीचं आहे. तुमच्या वाट्याला आलेलं दुःख हे सगळ्यात क्षुद्र दुःख आहे. तुमच्यापेक्षा खूप दुःखी लोक आहेत, पण ते जगाला ते दाखवत नाहीत. म्हणून आपण किरकिरेपणा करत फिरलं नाही पाहिजे.
आपण आनंद वाटत फिरलं पाहिजे. आपल्याला मिळालेला आनंद आपण वाटला पाहिजे. आनंद हा देवाला वाहिलेल्या सुगंधित फुलासारखा असतो. आपण सुगंधित फुलं वाहिली की आपल्या हाताचा सुद्धा सुगंधित वास येतो. तसा आनंद वाटला की आपला आनंद सुद्धा वाढतो. ही एक जगण्याची प्रवृत्ती आहे. पण आम्हाला आनंद वाटायचाच नाही, दुःख वाटायचं, नुसतं सांगत फिरायचं. एक आपली वृत्ती असते, दुसऱ्याच्या दुःखात आम्हाला आनंद असतो. त्या वृत्तीचे काही माणसं असतात, सगळेच असतात असं मी म्हणत नाही. एका माणसाला दोन लाखाची लॉटरी लागली, शेजाऱ्यानं फटाके वाजवले. गाव म्हटलं शेजारी असावं याच्यासारखा, याला लॉटरी लागली फटाके यानं वाजवले. म्हणे अरे तुझ्यासारखा शेजारी आम्हाला पाहिजे. लॉटरी दोन लाखाची त्याला लागली, फटाके तू वाजवले. तो म्हटला तसं काही नाही, काय याला तिकीटच सापडत नाही म्हणून मी फटाके वाजवले. किती आनंद आहे. हा आनंद कधीही म्हणजे हा दुष्ट आनंद आहे, क्रूर आनंद आहे. आणि या आनंदात कधी एक निर्भळपणा नसतो, आनंदीपणा नसतो. म्हणून आनंद सुद्धा असा कसा छान पाहिजे, सुंदर पाहिजे, सकारात्मक दृष्टी आपली पाहिजे. एक साहेब ज्यावेळेस घरी आले, खूप उशीर आले ते, त्यांची पत्नी त्यांना असं म्हटलं, अहो किती उशीर केला हो, मगापासून बंड्या म्हणतोय माकड पाहायचं माकड पाहायचं. आता जो सकारात्मक दृष्टीचा आहे तो काय म्हणेल, तुझ्यावर बंड्याचावर आपण माकड पाहून येऊ, सोपं आहे ना. पण जो नकारात्मक आहे ना, किरकिरा, पोरासमोर मला माकड म्हणतेस, ते म्हणेल आता म्हणायची काय गरज आहे, मनातली मनात. हे गमती आहे. एक स्त्री ज्यावेळेस चालली, समजा तुमच्या कापड बाजारातून ती चालली आणि जन्मजात तिचा एक डोळा असा गेलेला होता, दिसत नव्हतं तिला, आणि तिच्या हातामध्ये तिचं मूल होतं बऱ्यापैकी मोठं, तिला या बाजूचं काही दिसत नव्हतं. आणि ती त्या मुलाला म्हटली, बाळ आज या बाजूचे सगळे दुकानं बंद आहेत. मुलगा म्हटला, आई घाबरू नको, येताना उघडतील. तुम्ही कोणत्या डोळ्यानं जग पाहता हे जास्त महत्वाचं आहे. पण आम्हाला ती सवय लागलेली नाही. मगाशी डॉक्टर शार्दूल म्हटले, वहिनी आल्या का? त्यांनी म्हणजे घरी गेल्यानंतर मला खूप आनंद वाटला, भरपेट मी नाश्ता केला. म्हणजे आता थांबायचं कशाला असंही मला वाटलं त्यावेळेस, आता एवढं झालंय तर आपण थांबायचं कशाला. पण खूप आनंद वाटला दोघांची केमिस्ट्री आणि त्या जे बोलल्या शेतीविषयी आणि एकत्रित कुटुंब पद्धतीविषयी. कोरोनाच्या काळात तो अनुभव आपल्याला आला, नाईलाजानं माणसं एकत्र राहिले, नाईलाजानं. मग त्यावेळेस आपल्याला कळालं आमच्या स्त्रीला किती कामं असतात, किती यातना असते, मूल सांभाळणं किती कठीण असतं. आणि आपल्याला असं वाटलं त्या कोरोनाच्या काळामध्ये माणसं सुधारली. आता तुम्ही मला सांगा, कोरोनाच्या काळात जे लग्न झाले, किती माणसं होते लग्नाला? कुणाच्या घरात लग्न झालं असेल? वीस, तीस, पन्नास. आता त्या जोडप्याकडे पहा, ते सुखी नाहीत का? आहेत. याचा अर्थ काय? आशीर्वादाला जास्त लोकांची गरज नसते.
पण बोलवायचे पाच हजार दहा हजार. त्यानं चार पदार्थ केले, मी सहा करील, आठ करील, दहा करील. माणूस सुधारला नाही. कोरोना संपला आणि त्याचं परत सुरू झालं. ही लग्न संस्था आमच्याकडे जी आहे, एक तर आपली गंमत अशी, आम्हाला जुनं सुटत नाही आणि नवं तर पकडायचं, यात आपली पिढी अशी कुचंबून गेलेली आहे. आमच्या पिढीला काही समजतच नाही काय करावं. आता आंतरपाठ, लग्नात आंतरपाठ धरतात, माझ्या वेळेस धरला होता, तुमच्या वेळेस धरला होता, का धरतात? आता ते विचारायचं काही कारण नाही, कारण लग्नाचा दिवस इतका आनंदी असतो की तुम्ही त्या दिवशी काही सांगा, आंतरपाठ धरा, काही करा, डोक्यात मारा. ते काय गुळण्या गुळण्या तुमच्याकडे आहे का? ते गुळण्या मारतात एकमेकावर, आहे का इकडं? एकमेकावर गुळण्या मारतात नवरा बायको, म्हणजे काय असेल ते आत्ताच हे करून घ्या. काही प्रथा मग आंतरपाठ धरतात. मी आजोबांना विचारलं का ते का धरतात तो मध्ये? एकतर फार वेळ लागतो, हे आशीर्वाद देणारे किती वगैरे, आंतरपाठ नसला तर निदान ते एकमेकाकडे पाहून तरी वेळ घालवतील. तरी ते मध्ये ते दुष्ट माणसं ते धोतर धरून उभे राहतात ताणून. त्यांनी सांगितलं ही जुनी प्रथा आहे, म्हणजे पूर्वीच्या काळी फोटो नव्हते, व्हिडिओ नव्हते, काही नव्हतं. मग त्या काळात काय व्हायचं, वडील यायचे आणि घरी येऊन सांगायचे मुलाला, तुझं लग्न अमुक गावातल्या मुलीशी जमलं, मुलगी पाहिलेली नाही, काळी गोरी उंच बुटकी काही माहीत नाही, यानं हो म्हणायचं, कारण वडिलांचा, कुटुंबाचा, समाजाचा तेवढा दबाव होता, हो म्हणायचं. त्या मुलीला जाऊन सांगायचे तुझं लग्न अमुक गावातल्या मुलाशी जमलं, त्याचं नाव असं असं आहे, फोटो पाहायला नाही, कसा आहे माहीत नाही, दोघांनी एकमेकाला पाहिलेलं नाही, लग्नाला एकत्र यायचे. त्यावेळेस फक्त हळद होती, मेकअपचा प्रकार म्हणजे फक्त हळद होती, ती हळद लावायची, त्या हळदीनं दोन दिवसांनी दिसायचेच माणसं, जसे आहेत तसे दिसायचे. आता मेकअपनं जरा उशिरा दिसतात पण दिसतात, त्यांना काय म्हणजे मूळ रूप कधी झाकत नसतं. मग ते हळद वगैरे लावायचे, बाशिंग बांधायचे, मुंडावळ्या वगैरे बांधायचे, आणि तोपर्यंत एकमेकाला हे पाहणार नाही याची काळजी बाकीचे घ्यायचे. मग लग्नाला उभे राहायचे, मध्ये ते आंतरपाठ धरायचे, आणि ते आंतरपाठ धरणारे खूप दुष्ट बरं का, ते अजिबात एकमेकाला दिसू देत नव्हते, हे ताणून धरायचे. मग सगळे मंगलाष्टक झाले की शेवटचं मंगलाष्टक झालं की तो आंतरपाठ खाली करायचे. मग हार घालताना हे एकमेकांना पाहायचे, अरे हाय का, अच्छा, पदरी पडलं, पवित्र झालं, काय करतात? ती म्हणायची हाय काय कल्याण, काय करतात, लग्न तर होऊन गेलं. आता नवीन पहा, लग्न झाल्याबरोबर आपण काय करतो, हे व्हिडिओग्राफर येतात, म्हणजे तुम्ही नाही बरं का, बाकीचे घरी येतात, आपण प्री वेडिंग करू. तो आपल्या आता संस्कृतीचा एक फार गचाळ भाग झालेला आहे. प्री वेडिंग करू आपण. मग नवरा बायकोला नेतात निसर्गाच्या ठिकाणी. आता लग्न जमल्यावर किती आनंद असतो. मग गवतात लोळा, हे लोळतात लगेच, की हा लगेच व्हिडिओ काढतो त्यांचा, धबधब्यात पाय सोडून बसा, खांद्याला खांदा लावा, डोक्याला डोकं लावा, कोल्ड्रिंकची बाटली आणा. आता ती एकच बाटली असते, त्या दिवशी सगळ्या बाटल्या संपलेल्या असतात. एक बाटली त्यात दोन नळ्या, ओढा ओढा ओढा. ते मला अजूनही कळालं नाही ते काय भानगड आहे, ते ओढा ओढा कशाला ओढायला लावतात, ओढा. कधी कधी ती फुंकते, हा ओढतो, असंही होतं त्या.
मग स्त्रिया फार चतुर असतात, ते त्याच वेळेस ओळखतात, बावळट आहे, काही अडचण नाही, याला मी फुंकलेलं सुद्धा कळत नाही, काय ते तिथंच आपली परीक्षा होऊन जाते. आणि मग ते प्री वेडिंग असं त्या लग्नाच्या मंडपामध्ये कोपऱ्यामध्ये स्क्रीन लावलेला, अहो त्याला आता सेन्सॉर करायची वेळ आली, इतकं त्यांनी मर्यादा ओलांडली. काही दिवसांनी त्याला ए बी सी असं सर्टिफिकेट द्यावं लागेल सिनेमासारखं. गचाळ आहे तो, आपल्या संस्कृतीचा भागच नाही. तुम्हाला सांगतो, इकडं प्री वेडिंग सुरू आणि इकडं अंतरपाटवाले ताणून अंतरपाट धरतायत. कशाला धरतो बाबा, महिना झाला बोंबलत फिरतायत, ते कशाला ताणून धरलं ते कापड विनाकारण? मग एक तर ते बंद करा, नाही तर हे बंद करा ना, काहीतरी एक बंद करा ना.